नासिक सर्वत्र पटपडताळणी मोहीम शासकीय आश्रमशाळा दोधेश्वर सटाणा येथे रोजी पटनोंदणी अहवाल हा उपक्रम एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गतातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या शाळांमध्ये पटनोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची आकडेवारी अहवाल, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची एकूण संख्या, वर्गानुसार संख्या, जातनिहाय विभागणी आणि इतर संबंधित माहिती समाविष्ट करून हा अहवाल शाळांचे मुख्याध्यापक श्री आर आर कापडणीस व कळवण प्रकल्प विस्तार अधिकारी श्री आर आर तोरणे साहेब यांनी नियमानुसार पटपडताळणी करून सादर करण्यात आली व पटनोंदणी अहवालामध्ये समाविष्ट असलेली माहिती, विद्यार्थ्यांची एकूण पटनोंदणी, शाळेत एकूण किती विद्यार्थी आहेत याची आकडेवारी, वर्गानुसार पटनोंदणी, प्रत्येक वर्गात किती विद्यार्थी आहेत याची माहिती, जातीनिहाय पटनोंदणी, अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासलेल्या वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या, लिंगानुसार पटनोंदणी, मुला मुलींची स्वतंत्र पटनोंदणी अहवाल व शैक्षणिक नियोजनासाठी शाळा आणि शिक्षण विभागाला विद्यार्थ्यांना पुरवल्या जाणाऱ्या सोयीसुविधांचे नियोजन प्रमाणे विद्यार्थ्यांना दिले आहेत का याची पडताळणी, तसेच शासनाला विद्यार्थ्यांची एकूण संख्या, त्यांची प्रगती आणि शिक्षणाची उपलब्धता याबद्दल माहिती घेतली, ज्यामुळे शैक्षणिक धोरणे ठरवता येतात. अहवाल सादर करण्यासाठी शाळांना वार्षिक अहवाल तयार करताना पटनोंदणीचा अहवाल सादर करणे बंधनकारक असते. तरी सर्व शिक्षक कर्मचारी वृंद यांनी सहकार्य केले व पूर्णपणे पटपडताळणी अतिशय सुंदर व खेळीमेळीच्या वातावरण करण्यात आली. संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.